पाहू शकता आपण घोड नदी, तरडोबाच्या वाडी शेजारी असलेली ही घोड नदी दुथडी भरून पूर्ण घोड नदीचं पात्र या ठिकाणी पूर्ण भरलेलं दिसत आहे. अक्षरशः या घोड नदीला पाहू शकता प्रचंड वेग पाण्याला आणि पाण्याची उंची वाढलेली, पातळी वाढलेली आहे. पुढे चिंचणी घोड धरण आहे, तिथला फुगारा या ठिकाणी आलेला दिसतोय. गेल्या मेपासून ते आत्ता ऑक्टोबरपर्यंत पडलेल्या प्रचंड पावसामुळे घोड नदी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात आपणास दिसत आहे. नयनरम्य दृश्य या घोड नदीचं भरगच्च. गेल्या अनेक वर्षात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात ही घोड नदी एवढ्या मोठ्या पात्र सोडून वाहत आहे. पाहू शकता आपण.